आम्ही आता इथे मी आले मला आमच्या कार्यकर्त्यांचा सतत फोन येतोय की त्याच्यावरती दबाव येतोय त्याला जे काही आहे तिथले स्थानिक लोक त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय कसरत करू नका आमच्या लोकांची तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे हे आमच्या जे आता मत, मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती गडाळाच शिक्का मारलेला आहे हे तुम्हीच बघा हे बरोबर आहे का हे योग्य आहे दुण दुण हो तक्रार करणार आहोत आम्ही इथे आता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोलले आहोत ही तक्रार देणार आहोत एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे धमकी देणारे कोण होते त्यांचं नाव तुम्हाला नाव कळेल इथले स्थानिकच आहेत ते पुढारी आहेत दु पदाधिकारी आहेत कुणाचे अजित पवार गटातले त्यांच्या जवळचे कोण आहेत गट हा? अच्छा, चार चार, अच्छा चार। नावा नावा हे रेश्मा राज महमद बागवान यांचं नाव आहे हे कोण आहे त्यांच्यावर नाव दिसत आहेत तेवढे तुम्हाला म्हणतो कोण आहेत ते मदत आहेत अशा स्लीप वरती शिक्के मारून आज सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत त्या सगळ्या स्लिप्स ओके पण हे कधीपासून अजून काही आहेत काय चालू आहे मी एका ठिकाणी बुथ फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोसिनचा फोन आला तो घाबरलेला आहे त्याला धमकी दिलेली आहे قلتी तुला बाहेर उद्या बघतो तुला फलास करतो ही भाषा चालू आहे इथं आणि तो घाबरून त्याने मला फोन केला म्हणून मी इथे आलेले हा प्रकार या ज्या ठिकाणी मतदान सुरू आहे त्या ठिकाणी घडलाय हो इथे या बालक मंदिर भूतवर मी या ठिकाणी पुलिस वाला आहे की कोणी मतदान केंद्र अधिकारी सण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात सहकार्य करतात आणि परंतु हा होतोय प्रकारे भूत ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला जातोय होता तिथे काही स्थानिक लोक आहेत त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसाबसा या या बसाबसा झालं का मतदान तुमचं तुम्ही केलं का वोटिंग तुम्ही केलं का मतदान हे असे इशारे चालू आहेत आणि आता आम्हाला या स्लिप्स पाठ दिसत आहेत या स्लीपवरती चिन्ह तुम्हाला स्टॅम्प मी मारलेलं तुम्हाला दिसतंय आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत एक पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसिनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंच तर पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं तो वेगळ्या पद्धतीने वागत होता माझ्या समोर वागत होता वरती कॅमेरा देखील आहे त्याच्यात देखील सी सी टी व्ही फुटेजमध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याचं मिळू शकतो इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत पदाधिकारी आहेत ओके थँक्यू